मित्रांनो नमस्कार. आज एका वेगळ्या व्यक्तीविषयी आपण जाणून घेणार आहोत. या महान व्यक्तीचं नुकतंच बारा तारखेला निधन झालं. आंध्र प्रदेशमध्ये या व्यक्तीची ओळख वृक्षमित्र म्हणून होती आणि या माणसानं जे त्याच्या आयुष्यामध्ये काम केलं ते कोणीही त्याला थांबून सलाम ठोकावा अशा पद्धतीचं उत्तुंग कार्य केलं. आपण सर्वजण शिकलेलो आहोत, आपल्याला पर्यावरणाबद्दल माहिती आहे, जागतिक तापमानवाढीच्या आपल्या जाणीवा ह्या जागरूक झालेल्या आहेत. मात्र बहुतांश लोक हे याच्या केवळ चर्चा करतात. उन्हाळा आल्यानंतर दरवर्षी बातम्यासुद्धा येतात की यावर्षीचा उन्हाळा दरवर्षीपेक्षा कडक असणार आहे. मात्र या पद्धतीच्या जाणीवा जागृत होण्या इतपत कुठलंही शिक्षण न घेतलेला हा दरीपल्ली रामय्या नावाचा माणूस, आंध्र प्रदेशचा वृक्षमित्र, वृक्ष मानव, हा झाडांच्या प्रेमात पडतो, तेही अपघातानं. आणि पुढे आयुष्यभर झाडे लावा झाडे जगवा हे फक्त सांगत नाही, इतरांनी करावं असं अपेक्षित धरतो, मात्र त्या अगोदर स्वतः तशा पद्धतीची कृती करतो. हा माणूस अपघाताने झाडांच्या प्रेमात पडला असं मी म्हणतो. त्यावेळेस त्याचं चरित्र आपण थोडं समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे सदोतीस मध्ये केव्हा तरी यांचा जन्म झाला. तशी नेमकी जन्मतारीख कोणालाच माहीत नाही. त्यानंतर अत्यंत गरीब घराणं असल्यामुळं कळतं वय सुरू झालं आणि या रामय्यांचे पाय मजुरीच्या शोधासाठी भटकू लागले. मजूर म्हणून काम करायला जाण्यासाठी त्यांनी एक सायकल घेतलेली होती. रामय्या तरुण होते, तशीच काही तरुण मुलंही महाविद्यालयात जाणारी, शाळेत जाणारी ही सायकलवरून जात असायचे. एक दिवस रामय्या जात असताना काही तरुण मुलांनी, त्याच्यापेक्षा दोन तीन वर्षांनी लहान असलेल्या मुलांनी वेगाने सायकल चालवली आणि रामय्यांना ओव्हरटेक करून ही मुलं पुढे गेली. रामय्यांच्या मनात असूया निर्माण झाली. त्यांनी वेगाने सायकल चालवायला सुरुवात केली, त्या मुलांना क्रॉस केलं, त्या मुलांच्या पुढे गेले आणि ॲक्सिडेंट झाला. मजूर म्हणून काम करणारे रामय्या बेडवर विश्रांती घ्यायला लागले. मात्र बेडवर विश्रांती घेतील असे ते व्यक्तिमत्व नव्हतं. त्यांनी घरातला छन्नी आणि हातोडा आणून द्यायला सांगितला आणि बाजूला पडलेल्या दगडावरती काही कोरायचा प्रयत्न केला.
तसं कुठलंही शिल्पकार म्हणून कौशल्य प्राप्त केलेलं नसल्यामुळं त्यांनी सोपी सोपी असणारी चित्र, हे झाडाची पानं, साधी सोपी फुलं त्याच्यावरती कोरायला सुरुवात केली. आणि ही फुलं कोरता कोरता खऱ्या पानांच्या, खऱ्या झाडांच्या, खऱ्या फुलांच्या प्रेमात ते कधी पडले हे त्यांनाच कळलं नाही. ज्यावेळेस ते बरे झाले त्यावेळेस ते पुन्हा मजुरीला जायला लागले. त्याचबरोबर झाडाबद्दल जिथे मिळेल, जशी मिळेल, ज्या पुस्तकात उपलब्ध असेल, ज्या वर्तमानपत्रात उपलब्ध असेल ती ती माहिती जमा करून ते वाचायला लागले. त्याच्यातून झाडाबद्दलच्या त्यांच्या जाणीवा जागरूक व्हायला लागल्या, आणखी तीव्र व्हायला लागल्या आणि त्यांनी झाडं लावायला सुरुवात केली. जे काही पुस्तक मिळेल असं पुस्तक ज्याच्यामध्ये झाडाबद्दलची माहिती आहे ते रामय्या विकत घेत असत. आपल्या मजुरीतून आपलं पोट भरायचं सोडून हा अवलिया ज्ञानाची भूक भागवत होता. अशी त्यांनी किती पुस्तकं घेतली हे त्यांनाही नेमकं सांगता येणार नाही, कारण त्यातली बरीच पुस्तकं लोकांनी नेली आणि ती त्यांना परतही केली नाही. दुकानदाराला मात्र रामय्यांचं प्रेम झाडावरती किती आहे हे लक्षात आलेलं होतं. झाडावरती कोणतंही पुस्तक त्याच्या दुकानात आलं की ते रामय्याला आवर्जून सांगायचे आणि रामय्या ते पुस्तक कितीही महागातलं असलं तरी विकत घ्यायचे. असं हे झाडांचं प्रेम फक्त वाचनापुरतं मर्यादित राहिलेलं नव्हतं, तर ते हळूहळू झाडं लावायलाही लागले. ही झाडं लावत असताना लहानपणापासून आईने आणि घरातल्या लोकांनी झाडं लावण्याबद्दल जे संस्कार केलेले होते ते संस्कार त्यांच्या लक्षात होते आणि त्यानुसार ते झाडं लावत होते. पृथ्वीला पुन्हा हिरव्या पंघरुणाखाली आणलं पाहिजे असा त्यांच्या मनाने जणू ध्यास घेतलेला होता आणि त्यासाठी दररोज एक तरी झाड लावलं पाहिजे असं या रामय्यांना वाटत होतं. पुढे पुढे रामय्यांचं झाडांचं प्रेम इतकं वाढत गेलं की रामय्यांनी आपल्या सायकलला सुद्धा झाडांनी सजवून घेतला. सायकलच्या हँडलला एका बाजूला रोपांची पिशवी अडकवून पाठीमागे काही कॅरेजवरती रोपं ठेवून रामय्या टिकाव खोऱ्या अशी साहित्य आपल्याबरोबर घेऊन वेगवेगळ्या भागात जात होते, झाडं लावत होते. त्यांनी आपल्या अंगामध्ये परिधान करावयाच्या कपड्यावरती सुद्धा झाडांची चित्र रंगवून घेतलेली होती. झाडांच्या पानांची चित्र असलेल्या कागदाची माळ ते आपल्या गळ्यामध्ये कायम ठेवत होते. त्यांच्या सायकलच्या पुढे सुद्धा झाडे लावा झाडे जगवा अशा प्रकारचा संदेश होता. ह्या सर्व वाचनातून आणि त्यांच्या कार्यातून त्यांना आपोआपच झाडाबद्दलचं ज्ञान मिळत राहिलं, ते वाढत राहिलं. त्यांच्या झाडाबद्दलच्या जाणीवा ह्या तीव्र होत राहिल्या. त्यातून एक वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी माणूस घडू लागला.
ते म्हणतात, सर्व जीवांचे पृथ्वी हे घर आहे, त्यातील सर्वात मोठा भाऊ माणूस आहे. तो हुशार, विचार करणारा आहे आणि काही करणारा आणि करून घेणारा आहे. निसर्गाने त्याला सर्व काही उदार मनाने दिले आहे, त्यामुळं आपली निसर्गाप्रती काही कर्तव्य आहेत. भविष्यासाठी निसर्ग वाचवा, देवानं निर्माण केलेलं आहे ते सारं काही जतन करा. पुढं ते म्हणतात, लहानपणी आई पुढच्या वर्षी लावण्यासाठी बिया गोळा करत असे, त्या वर्षभर जतन करून पुढच्या वर्षी त्या लावत असे, त्यातून नवे रोप उगवत असे. हे पाहिलेले माझ्या लक्षात होते. त्याच पद्धतीने मी बिया गोळा करतो आणि लावतो. आपणही अनेक गोष्टी बघत असतो, आपल्यालाही पंचेंद्रिय आहे, मात्र आपण त्याचा उपयोग अशा पद्धतीने करतो का, हाही प्रश्न या निमित्तानं आपल्या मनात यायला हवा. अपघातातून उठल्यापासून त्यांचं झाडं लावणं हे सुरू होतं. त्यासाठी सर्वप्रथम ते बिया गोळा करायचे, बिया रुजवायचे. बेल, पिंपळ, कदंब, शिरीष, करंज, कडुलिंब, रक्तचंदन अशा वेगवेगळ्या झाडाच्या बिया गोळा करायच्या, त्यांची रोपं तयार करायची आणि पावसाळ्यामध्ये मोकळ्या जमिनीवरती नेऊन लावायची. हा त्यांचा नित्यक्रम झालेला होता. त्यांचं कार्य फक्त झाडं लावण्यापुरतं थांबलं नाही. त्यांनी गावातलं ग्रंथालय असेल, शाळेचा परिसर असेल, प्रत्येक ठिकाण हे हिरवंगार झालं पाहिजे, मोकळी जागा ही हिरव्या आच्छादनानं झाकली गेली पाहिजे, हा त्यांनी ध्यास घेतला. त्यासाठी पैसे कमवायचे सोडून, ते मजुरी करायची सोडून ते झाडं लावत राहिले. गावातले लोक हळूहळू त्यांना वेडा म्हणायला लागले. रामय्या यांनी मात्र या सगळ्या गोष्टींच्याकडे दुर्लक्ष केलं. उलट त्यांनी एक रोपवाटिका तयार केली. या रोपवाटिकेमध्ये त्यांनी वेगवेगळ्या स्थानिक वाणांच्या रोपांची लागवड केली, रोपं वाढवली आणि ती मोफत वाटायला सुरुवात केली. हे रामय्यांचं कार्य चालू असताना स्थानिक आमदारांना हळूच या गोष्टीचा सुगावा लागला. त्यांनी रामय्या यांना गावकऱ्यांना झाडं कशी लावायची याचं प्रशिक्षण द्यायला सांगितलं आणि रामय्या यांनी सुद्धा हे काम मोठ्या उत्साहानं पार पाडलं. सागाच्या झाडाच्या बिया लावत असताना त्याची रोपं बियापासून सहज तयार होत नव्हती. ही गोष्ट लक्षात आल्यानंतर रामय्या यांनी आपल्या अनुभवातून एक वेगळाच प्रयोग केला. पत्नी ज्यावेळेस स्वयंपाक करायला बसते त्यावेळेस ती चुलीच्या समोर बसत असताना खाली पाट घेते हे त्यांच्या लक्षात आलं. रामय्या यांनी मात्र सागाच्या बिया भरलेली एक पिशवी तयार केली आणि ती पिशवी आपल्या पत्नीला बसायला दिली.
परिणाम असा झाला की चुलीमध्ये पेटलेल्या आगीच्या उष्णतेनं त्या बिया हळूहळू नरम होत गेल्या. त्याच्यावरचं कवच जे होतं ते कवच फुटलं आणि त्याच्यातून ज्या बिया बाहेर काढलेल्या होत्या त्या बियांच्यापासून रोपं उगवायला सुरुवात झाली. असे हे प्रयोगशील रामय्या सातत्यानं झाडं लावण्याचं काम करत राहिले. रामय्या वेगवेगळ्या भिंतीवर चित्र काढायचे. मोकळ्या जागेवर, रस्त्याच्या कडेला चित्र काढणं हा त्यांचा दुसरा आवडता भाग होता. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश ठिकठिकाणी त्यांनी लिहिलेला होता. वेगवेगळ्या प्रकारचे सुविचार, झाडांच्या बद्दलची सुवचनं हे त्यांनी भिंतीवरती लिहिले. हे सगळं चालतं ते स्वतःचा पैसा आणि वेळ खर्च करून. एकदा त्यांच्या कार्यानं भारावलेल्या एका व्यक्तीनं त्यांना मुलीच्या लग्नामध्ये मदत म्हणून काही पैसे दिले, पाच हजार रुपये इतकी रक्कम दिली. तर रामय्या यांनी ती रक्कम मुलीच्या लग्नासाठी न वापरता झाडं लावण्यासाठीच वापरली. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन आंध्र प्रदेश सरकारनं त्यांना पुरस्कार दिले. तेलंगाना राज्याची निर्मिती झाल्यानंतर मुख्यमंत्री त्यांच्या कार्याला सर्वतोपरी मदत करत होते. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांना सेवा पदक देण्यात आलं. दोन हजार पाच साली त्यांना वृक्षमित्र हा पुरस्कार दिला आणि दोन हजार पंधरामध्ये केंद्र सरकारने त्यांना अभिनव योजना पुरस्कार दिला. त्याही पुढे भारत सरकारने दोन हजार सतरामध्ये त्यांना Padmashri हा पुरस्कार देऊन गौरवलं. आपण किती झाडं लावली हे आठवत नाही, माझ्या बोलण्यावर नाही तर कृतीवर विश्वास आहे, असं सांगणारे रामय्या अगदी शेवटच्या दिवसापर्यंत झाडे लावायचा संदेश देत आपल्या सायकलवर गावोगावी फिरत होते. त्यांनी तेलंगाना, आंध्र प्रदेश या दोन्ही राज्यामध्ये खूप झाडं लावली. किती झाडं लावली याचा आकडा त्यांना आठवत नाही. लोकांनी पाहावं आणि ती त्यांनीच मोजावी अशी अगणित झाडं त्यांनी लावली. त्यांच्या या कार्यापासून प्रेरणा घेऊन अनेक तरुण, शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थी यांनी सुद्धा झाडं लावायचा ध्यास घेतला आणि आंध्र प्रदेश आणि तेलंगाना या दोन्ही राज्यामध्ये त्यांनी फार मोठी झाडं लावली. दरीपल्ली रामय्या कोठे राहतात असं विचारलं तर त्यांच्या गावातील लोकही नेमकं पत्ता सांगू शकत नव्हते. मात्र चेत्तल्ली रामय्या असं विचारलं की मग मात्र लोक दरीपल्ली रामय्या यांच्या घरी नेऊन सोडत असत. अशी ही एक वृक्षमानव म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारा, झाडांच्या मध्ये अपघाताने गेलेला मात्र झाडांचाच झालेला, झाड कवेत घेण्याचा प्रयत्न करणारा दरीपल्ली रामय्या आज आपल्याला आपल्यामध्ये नाहीत हे ऐकून खूप वाईट वाटतं, खूप मनाला वेदना होतात.
दरीपल्ली रामय्या यांना खरी श्रद्धांजली तीच ठरेल. दरवर्षी आपणही किमान एक झाड लावून ते झाड जगवण्याचा, वाढवण्याचा प्रयत्न केला तर ती खऱ्या अर्थाने दरीपल्ली रामय्या यांना श्रद्धांजली ठरेल. आत्ता उन्हाळा आहे. उन्हाच्या झळा सगळ्यांनाच बसतायत. अजून मे महिना यायचा आहे, त्याच्या अगोदरच अंगाची लाही लाही होते. अनेक गावांना टँकरने पाणी पुरवलं जात आहे. उन्हाच्या चटक्याने मराठवाड्यापासून सोलापूरपर्यंतचा भाग भाजून निघतोय. आत्ताच बेचाळीस डिग्रीच्या पुढे महाराष्ट्रातल्या अनेक शहरामध्ये तापमान गेलेले आहे. अशा परिस्थितीमध्ये पृथ्वीला जर सुरक्षित ठेवायचं असेल, पृथ्वीवरील जैवविविधता टिकवून ठेवायची असेल तर दरीपल्ली रामय्या घरोघरी तयार व्हायला पाहिजेत. आपण दरीपल्ली रामय्या यांच्यासारखं तर तन मन धन अर्पण करून आपल्या उपजीविकेचं साधन सोडून झाडांच्या प्रेमात राहू शकत नाही आहे, हे मान्य जरी असलं तरी त्यांच्यासाठी वर्षभरातले काही दिवस, काही तास आपण निश्चितच देऊ शकतो, हे प्रत्येकानं लक्षात घ्यायला हवं. आपण जर हे आज लक्षात घेतलं तरच पुढची पिढी सुरक्षित राहू शकणार आहे, पृथ्वीवरची जैवविविधता सुरक्षित राहू शकणार आहे. त्यासाठी आपण दरीपल्ली रामय्या यांना श्रद्धांजली अर्पण करत असताना दरवर्षी एक झाड लावण्याचं स्वप्न उराशी बाळगलं पाहिजे आणि ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी कृती केली पाहिजे. धन्यवाद.